ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता जाऊयात पुण्यात. पुण्यातून एक महत्त्वाची बातमी हाती येते. पुण्यात गुंडांकडून तरुणाला मारहाण करण्यात आली आहे. भाजी दिली नाही म्हणून गुंडांकडून ही मारहाण करण्यात आली आहे. सोशल मीडियावरती या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. गुंडांकडून दहशत माजवण्याचा हा प्रयत्न आहे. हातात कोयते घेऊन गुंडांची दहशत पाहायला मिळते. क्षुल्लक कारणावरून स्थानिक गुंडांकडून ही मारहाण करण्यात आली. याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आपण दृश्यांमध्ये पाहतो कशा प्रकारे अमानुषपणे ही मारहाण केली जाते. क्षुल्लक कारणावरून ही मारहाण केली गेली आहे. पुण्यात गुंडांची ही दहशत पाहायला मिळते. गुंडांकडून हा दहशत माजवण्याचा प्रयत्न आहे. हातात कोयते घेऊन ही गुंडांची दहशत पाहायला मिळते. गुंडांकडून तरुणाला मारहाण करण्यात आल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. भाजी दिली नाही म्हणून ही मारहाण केली गेली असल्याचं समजतंय. पुण्यातली ही धक्कादायक घटना आहे. पोलिसांनी या कारवाईकडे दुर्लक्ष केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. धनकवडी बालाजीनगर परिसरातला हा सगळा प्रकार आहे. पुणे शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढताना पाहायला मिळत आहे. स्थानिक गुंड आहेत ते रासरोसपणे हातात कोयते घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत आणि असाच एक प्रकार हा पुण्यातून समोर आलाय. बालाजीनगरच्या धनकवडी परिसरामध्ये रजनी कॉर्नर इथं फुकट भाजी दिली नाही म्हणून या गुंडांनी या संबंधित तरुणाला मारहाण केल्याचा हा सगळा प्रकार आहे. त्याला पाया पडून माफी मागायला सांगतायत, तसं त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्याशिवाय याच ठिकाणी रायडिंग करत जे दुचाकी स्वार आहेत त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले जात आहेत. ही ज्या ज्या सगळ्या घटना आहेत ह्या सगळ्या घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्या आहेत. पोलिसांनी मात्र या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचंच पाहायला मिळतंय. याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडून. चंद्रकांत, काय चाललंय पुण्यात, काय म्हणायचं?
पुण्यातल्या धनकवडी सहकारनगर भागातला हा प्रकार आहे. आणि खरं तर लोकल गुंड एकदम किरकोळ, म्हणजे अगदी मिसरूडही फुटले नाही अशी, पण केवळ भाई बनायचं या उद्देशातून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. म्हणजे अगदी भाजी फुकट दिली नाही म्हणून ते भाजीवाल्या मुलाला पाया पडायला वाट मारहाण करून नंगा कोयता घेऊन फिरायचं, त्याचं फोटो त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि तो सोशल सोशल मीडियावर व्हायरल करायचं आणि आपली दहशत पसरवायची. असा नवीन ट्रेंड आहे पुण्या पुण्यामध्ये.
खरं तर पोलीस कारवाई करतात, पण ह्या भागातला याचा अर्थ वचक नाही. त्याच्या कोण पी I आहे तिकडं त्यांचा वचक नाही आहे असल्या लोकल गुंडांवरती. यातनंच हे स्पष्टपणे दिसतं. दुर्दैवाची बाब म्हणजे याच्यातली पोलीसकडे तक्रार करायला गेलं तर पोलीस दखल घेत नाहीत, स्थानिक पोलीस. म्हणून आता आपण
चंद्रकांत, ह्या ज्या ह्या ज्या घटना आहेत या दोन्ही घटना वेगवेगळ्या आहेत. या दोन्ही घटना एक एकाच परिसरातल्या आहेत?
हो, एकाच परिसर एकाच परिसरात धनकवडी सहकारनगर परिसरातले. म्हणजे ते जे सीसीटीव्ही फुटेज आहेत तलवारीचे, नंग्यात कोयत्याचे, ते जुने आहेत, जानेवारी महिन्यातले आहेत. आता लेटेस्ट प्रकार म्हणजे ते तक्रारदार समोर का आले, इतके दिवस ते घाबरून येत नव्हते, पण काल परत त्या या गुंडानं, सलमान शेख नावाचा कोणतरी लोकल तिथला गुंडा आहे, त्याने त्या भाजीवाल्या मुलाला मारहाण केली आणि पाया पडायला लावलं आणि त्याचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल केला, म्हणून ही तक्रार आपल्याकडे आली. आणि आता पोलिसांनी दखल घ्यावी अशी त्यांची अपेक्षा आहे, कारण पोलीस दखल घेत नव्हते. तर आता पण joint C P Siswe sir, Ravindra Siswe sir doctor यांच्याशी बोललो असता त्यांनी सांगितलं की मी तात्काळ ऍक्शन घेतोय.
हम्म हम्म
त्यांनी स्थानिक पी I जे आहेत स्वाती देसाई यांना आदेश दिलेले आहेत, किंबहुना आज त्यांना अटक होणं अपेक्षित आहे. स्नेहल.
धन्यवाद चंद्रकांत तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा आपण पाहतो आहोत दृश्यांमध्ये क्षुल्लक कारणावरून ही मारहाण केली जाते, गुंडांकडून ही मारहाण केली जाते. त्याचबरोबर परिसरातील नागरिकांनी सुद्धा यावेळी याविषयी वेळोवेळी तिथल्या सहकारनगर पोलीस स्टेशनकडे तक्रारी देखील दिलेल्या होत्या, मात्र त्या त्याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचं नागरिकांचं म्हणणं होतं. मात्र आता रवींद्र शिसवे यांनी या संदर्भात आता ठोस पावलं उचलली जाणार आहेत असं सांगितलं.